तर काय आम्ही आलात हॉटेलला आणि इथं वड्याला आले, पाणी खूप सारं जाम झालेलं आहे. हा, इनको पार्किंग दे डाली. अभी चाय पीने जा रहे. एकच मिनिट, काय आहे तुमचं? राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavakdchh cartt YouTube चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनोहर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. चला मग, अहमदपूर मुंबई निघाले आमची एक्सप्रेस सनाना फेरी रेल्वे. आज अण्णा आहेत गावामध्ये, अण्णा एक एक अण्णा गावात, एक अण्णा चालवलीत गाडी. निघालात आम्ही. नवीन हार खरेदी केला आळंदीमधून, आपल्या आळंदीला अण्णानच एकदम. तर आता रोज रोज हात हार बांधायचं टेन्शन गेलं, मस्त एक नंबर दिसायला. तर निघाला दादा, चला मग. मग अण्णा काय चाललंय?
राम राम.
काय? झोप झाली का?
झाली ना.
तर आता निघाला तर खरं आहे. चला, पिकअप लय बघा नाही, गाडी पॅक झाली नाही, गाडी विषय गंभीर आहे. चला.
पिकअप बघा.
आप्पा आलेले आहेत आणि आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर धर्मपुरीत आला, निघाला धर्मपुरीत लगेच. कसं दिसायला हार?
हा नाथ
हा.
महाराज.
थांब थांब, येऊ दे त्याला.
कोण आहे?
पेंडाला
आताच बसलात की अण्णा तुम्ही लगेच आम्हाला पैसे मागायला
पन्नास रुपये बक्षीस. द्या पटापटा द्या.
आले सगळे मावशी आले.
एस एस कंपनी लय मोठी आहे म्हणा.
दान का कार्यक्रम आहे बाबा.
महाराज.
महाराज राम राम.
ध्यान करून टाकलं.
जंगली रमेश राजा.
अं, आएंगे महाराज एकदा एक दिन.
इकडला पुढचा.
इथं पिकअप आहे इथं तुम्हाला.
इथं नाही पिकअप, आझाद चौकात आहे.
या पुढं लावतो जागा बघून.
लाईट टाका.
हा कांद्यांना टाका की पैसे आम्हाला पुन्हा.
तर हे यांची गाडी आहे कांदे अण्णाची. पुणे पुणे चलती, पुणे भोसरी. जाऊ द्या, दाबून घ्या जरा.
चला जाऊ दे.
कशा थांबल्यात लईनीनं.
चला पुणे पुणे पुणे.
तर काय आम्ही आलात हॉटेलला. तर आता पॅसेंजर बी उतरायले, आम्ही जेवण करून घेतात नंबर एक. चला मध्ये जाऊ थोडं भारी व्ह्यू.
आज तर काय पावसानं आमच्या मागं बेजारीच लावली. चला मग टाका चालू आहे, निघालात आपण इथून आता लगेच. पाऊस कसला आलाय. तर काय आता आम्ही निघालेलो आहोत मस्त लोक जेवण करून. चला मग.
त्यांना आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
<laughs> आप्पाचा विषय हार्ड आहे म्हणून आप्पाकडे रेडीचं कार्ड आहे, कार्डामध्ये रिचार्ज नाही.
आप्पाचं कार्ड फोडावं लागेल आता.
<laughs>
तीनदा गेल्या पुढे घ्यावं लागेल.
बरं, आप्पाचं कार्ड चोरी जाणार आहे. तर असं आहे वातावरण आणि आम्ही निघालो. पाऊस पडायला हो, भिजला थोडा. अण्णा लगेच शर्ट चेंज केलेला आहे. चला मग, हॅपी जर्नी, गुड नाईट. अण्णाचा अभ्यासक्रम चालू आहे, खूप शब्द पाठ करायचे आप्पा. <laughs> चला मग भेटूया सकाळ सकाळी, बघू रात्री काय काय घडतंय पुढे रस्त्यावर. चला मग. आमच्या आलं माकड म्हणते आज मी जीव देणार आहे गोलीगत. धोका भेटला माकडाला, लटकले वरी जाऊन. तर निघाला तर आम्ही बुगाट. पाऊस चालू आहे. ये हमारे भाई पिकअप कर रहे हैं अभी. तो गाइस हमारे पिकअप में ना अभी अब हमको नाश्ता खिला रहे. चलो देखते हैं गर्मा गर्म क्या मिलता है हमको. इधर बोली बोली इधर उधर. चलो.
थोडी मिरची टाका.
आप्पाच्या पेट्रोल पंपावर आप्पाचा डिझेल टाकायचा चालू आहे आम्ही. टाके फुल करायचे, निघायचे लगेच. यो चला मग जाऊया आपण. परळीत आलात काय परळी गंगाखेड रोडचं काम आणि तर वड्याला आले पाणी खूप सारं जाम झालेलं आहे. सकाळ सकाळी एखादं टक्कर घेऊन आला. तर आता बघूया काय काय होतंय, घेतात का नाही. आम्ही बाहेर गाडी तर काही निघाल्यात मोठाल्या. बघू दादा आपली गाडीचं काय हाल होतेच. चला मग.
वाड्याचं येतं यान. पाणीच पाणी.
म्हणून त्याच्या मागे दगड टाकले.
तर गाईज, आपण आहोत अहमदपूरच्या जवळ जवळ म्हणायचंय. तर आज आहे बैलपोळा, तसं करायचा खूप मोठा सण. सगळीकडे नारळ हे फोडायला चालू आहेत आणि मी असा झोपू नये. गाडीतले सगळे कामं झालेले आहेत आणि आपण आज केशव अण्णाच्या यांच्या गावामधला बैलपोळा बघणार आहोत पुढल्या भागामध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि केशव अण्णाच्या गावामधला बैलपोळा कसा होतो, काय होतो बघत राहा शेवटपर्यंत. विषय हार्ड आहे, आप्पाकड कार्ड आहे. Bye bye.